बंधू आणि बहिणींनो, मी आज तुमच्यासाठी एक नवीन सुविचार व विचार घेऊन आलेलो आहे. तो सुविचार व विचार तुमचं जीवन जगण्यासाठी फार उपयोगी पडणार आहे, म्हणून कृपया तो सुविचार व विचार पूर्ण ऐकावा. आवडल्यास लाईक करावा, शेअर करावा आणि माझ्या Anmol Vicharmanch चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करावा. बंधू आणि भगिनींनो, तुम्हाला तुमच्या अपेक्षेपेक्षा मित्र सहकारी यांच्या मनात घर करून राहायचे असेल तर त्यांच्या गुणाचे ज्ञानाचे कौतुक करा. बांधवांनो, तुम्हाला तुमच्या अपेक्षेपेक्षा मित्र सहकारी जोडायचे असतील तर त्यांच्या आणि त्यांच्या मनात घर करायचे असेल तर त्यांच्या अंगातील कला गुणाचे व ज्ञानाचे कौतुक करा. बांधवांनो, तेव्हाच त्यांच्या मनात तुमच्याविषयी आदर निर्माण होईल आणि तुम्ही तुमच्या कार्यातसुद्धा प्रगती होईल, तुमची प्रगती होईल. उदाहरणार्थ, एका शहरामध्ये दोन नावाजलेल्या कंपन्या होत्या. त्याच्यात भरपूर असे वर्कर काम करत होते. खेड्यापाड्याचे वर्कर येऊन काम करत होते. त्यातील एका मालक काय करायचा, जे वर्कर होते त्याच्या अंगातील कला गुणाचे ज्ञानाचं कौतुक करत असे. म्हणजे विरंगुळा म्हणून काही माणसं यायचे, बसायचे आणि मग त्याच्या अंगातील कलागुण साजरा करायचे. कधी जेवण करायच्या टायमात, म्हणजे नाश्ता करण्याच्या जेवण करायच्या टायमात मग ते त्याची तारीफ करायचा माणूस, कारण तो त्याची तारीफ करत असे, त्याच्यासोबत हसी मजाक करत राहत असे, हसी मजाक करत असे व प्रेमाने राहत असे. आणि दुसरा मात्र तसा करत असे तर त्यांच्या मन खर्च करायचा, त्यांना काही म्हणायचा, कामावर लक्ष द्या, असंच करा, तसंच करा. तर पहिला जे होता तो मात्र गोड बोलून त्यांच्याकडून काम करून द्यायचा आणि पहिला जे दोन नंबरचा होता तो मात्र जर एखाद्यानं काही टाइमपास केला, जेवता जेवता काही बाबा एखादी ज्ञान सांगितलं किंवा एखादी कला दाखवली किंवा काही केलं तर त्याला तो चिडून बोलायचा, असं करू नका, तसं करू नका, जेव्हा पटकन चला कामाला कामाला लागा, असं करा, तसं करा, म्हणजे काहीच्या काही बोलायचा. मग असं बोलल्यामुळं त्याच्यातील वर्कर एक एक कमी होत गेला आणि दुसऱ्याचे मात्र तसं न होता दुसऱ्याची मात्र कंपनीत वर्कर वाढत वाढत गेले आणि वर्कर वाढवत त्याचा उद्योग व्यवसाय भरपूर वाढला आणि याचा उद्योग व्यवसाय मात्र खाली खाली घसरत गेला. कारण का याच्या वागण्यामुळं, बोलण्यामुळं, याच्यामुळं त्याच्यावर माणसं टिकत नव्हती. आणि दुसऱ्याजवळ मात्र त्याच्या प्रेम, जिव्हाळा, आपुलकी व कला गुण ज्ञानाला ते त्याच्या तारीफ करायचा, हे करायचा, गोड बोलून त्याच्याकडून काम करून घ्यायचा आणि हे करायचा. त्याच्यामुळं त्याची पहिले एक नंबरची होती त्याची प्रगती झाली आणि दोन नंबर त्याची मात्र प्रगती खुटली. त्याची जी कंपनी होती ती बसली आणि एक नंबरची मात्र कंपनी वरवत गेली.
जिल्ह्यातच नव्हे तर पूर्ण राज्यात त्यांचं नाव, त्या कंपनीचं नाव झालं आणि याची मात्र कंपनी डुबली. मला सांगायचं तात्पर्य बंधू आणि भगिनींनो एवढंच की तुम्हाला तुमच्या जीवनात माणसं जोडायची असतील, माणसं प्रगती करायची असेल तर त्यांच्या कला गुणांना व ज्ञानांना वाव द्या व कुटुंबाची, समाजाची प्रगती करा. म्हणजे तेही तुमच्या कार्यात अधिक सहकार्य करतील. तुमची आणि त्यांचीसुद्धा प्रगती होईल आणि तुमच्या आणि त्यांचंसुद्धा नाव जिल्ह्यात, तालुक्यात नव्हे तर सध्या राज्यातसुद्धा होईल. एवढं ठिकाणी सांग बंधू, माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. असं तुमच्या कामाचं नाही तर तुमच्या मित्राच्या, मैत्रिणीच्या, नातेवाईकाच्या कोणातरी काम पडत असेल त्यांना तो शेअर करा आणि त्यांनासुद्धा लाईक आणि सबस्क्राईब करा सांगा. म्हणजे असे चांगले चांगले व्हिडिओ तुमच्यापर्यंत आले, त्यांच्यापर्यंत जातील आणि भविष्यात कुठं ना कुठे माझा व्हिडिओ तुमच्या आणि त्यांनासुद्धा का पडेल. म्हणून तुम्हाला पुन्हा एकदा सर्वांना विनंती करतो की माझ्या Anmol Vicharmanch या यूट्यूब चॅनलला व Anmol Vicharmanch या फेसबुकला आणि अनमोल या विचारमंच या इंस्टाग्रामला सुद्धा व्हिडिओ आलेले असतात, त्याच्यात लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. एवढं ठीक आहे सर्वांनो, धन्यवाद ऐकल्याबद्दल.